ऐकायची आहे? हात वर करा. गोष्ट कोणाला ऐकायची आहे? हात वर करा. खाली करा, खाली करा. तुम्हाला गोष्ट आवडते का? आवडते. गोष्टीचं नाव आहे तीन कुत्र्यांची गोष्ट. तीन कुत्र्यांची गोष्ट. पहिला कुत्रा होता पहिला कुत्रा होता रस्त्यावरचा भटकणारा, रस्त्यावरचा भटकणारा. त्याला नावच नव्हते, त्याला नावच नव्हते. त्याची अशी काही ओळख नव्हती, त्याची अशी काही ओळख नव्हती. स्वातंत्र्य, स्वातंत्र्य. कुणाचं बंधन नाही, कुणाचं बंधन नाही. सगळं जगच त्याच्या मालकीचं, सगळं जगच त्याच्या मालकीचं. लहर फिरेल, लहर फिरेल तसं उंडारायचं, लहर फिरेल तसं उंडारायचं. कुठेही शी करायची, कुठेही शी करायची, कुठेही तंगडीवर करायची, कुठेही तंगडीवर करायची. त्यातले काही त्यातले काही ट्रकच्या चाकाखाली चिरडले जातात, ट्रकच्या चाकाखाली चिरडले जातात. काही इतर कुत्र्यांशी भांडताना मरतात, काही इतर कुत्र्यांशी भांडताना मरतात. काही आजारांनी, उपासमारीने मरतात. काहींना नगरपालिकेची व्हॅन पकडून नेते, काहींना नगरपालिकेची व्हॅन पकडून नेते. दुसरा कुत्रा होता पाळीव, दुसरा कुत्रा होता पाळीव. त्याला छानसे नाव होते, त्याला छानसे नाव होते.
घर होते, घर होते. घरच्यांनी चांगली काळजी घेतलेली. घरच्यांनी चांगली काळजी घेतलेली. छान बसल्या जागी खायला प्यायला. छान बसल्या जागी खायला प्यायला. अंजारून गोंजारून लाड. अंजारून गोंजारून लाड. अनेक फोटो, अनेक फोटो. छान सुवासिक साबणानी आंघोळ. छान सुवासिक साबणानी आंघोळ. आराम, आराम. काम नाही, धाम नाही. काम नाही, धाम नाही. हालचाल नाही, हालचाल नाही. गलेलठ्ठ, अगडबंब. गलेलठ्ठ, अगडबंब. मरून गेला, मरून गेला. घरचे रडले. संपलं. मरून गेला. घरचे रडले. संपलं. तिसरा कुत्रा होता आर्मीचा. तिसरा कुत्रा होता आर्मीचा. नामांकित होता, नामांकित होता. निवड करून घेतलेला, निवड करून घेतलेला. हुशार, चलाख, कामसू. हुशार, चलाख, कामसू. त्याच्यासारख्या इतर चांगल्या कुत्र्यांसोबत प्रशिक्षकाद्वारे प्रशिक्षित. त्याच्यासारख्या इतर चांगल्या कुत्र्यांसोबत प्रशिक्षकाद्वारे प्रशिक्षित. शिस्तीत, शूर, धाडसी, स्ट्रॉंग अँड स्टाउट. शिस्तीत, शूर, धाडसी, स्ट्रॉंग अँड स्टाउट. त्यांनी बॉम्ब शोधले, त्यांनी बॉम्ब शोधले. अंमली पदार्थ शोधले, अंमली पदार्थ शोधले.
अतिरेकी शोधले, अतिरेकी शोधले. त्याला राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्य पुरस्कार मिळाला. त्याला राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्य पुरस्कार मिळाला. कुत्री कसे जगावे आपले आपण ठरवू शकत नाहीत. कुत्री कसे जगावे आपले आपण ठरवू शकत नाहीत. पण मुले कसे जगावे हे आपले आपण ठरवू शकतात. पण मुले कसे जगावे हे आपले आपण ठरवू शकतात. तर मुलांनो, तुम्हाला कसे जगायला आवडेल? तर मुलांनो, तुम्हाला कसे जगायला आवडेल? रस्त्यावरचे भटके, रस्त्यावरचे भटके, पाळीव आळशी, पाळीव आळशी की कडक रुबाबदार कर्तृत्ववान? कडक रुबाबदार कर्तृत्ववान. तुम्हीच ठरवा, तुम्हीच ठरवा. संपली आमची गोष्ट.